बारा फेब्रुवारी हा आमच्या साईबाबांच्या या मंदिरामधला स्थापनेचा दिवस आहे. यंदाचं हे आमचं पंचेचाळीस वार्षिक महोत्सव आहे आणि ह्या महोत्सवासाठी जरी हा उत्सव आमच्या घाटगे परिवारातर्फे असला तरी माझी मित्रमंडळी, आमचे मंडळाचे कार्यकर्ते हे सर्व हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी करण्यासाठी या कार्यक्रमामध्ये कमीत कमी ते मोठा घटक असतात आणि हा कार्यक्रम इतक्या चांग इतक्या चांगल्या प्रकारे आम्ही हा साजरा करतो की इथे एक भंडारा ठेवला जातो, गाण्यांचा प्रोग्राम असतो आणि आमचा उद्देश हाच असतो की लोकांपर्यंत एक मेसेज जावा की आपल्याला श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे, त्याच्यामुळे आपलं मानसिकता, हृदय स्वच्छ राहतं आणि आपल्या भावना देखील स्वच्छ राहतात की आपल्याला लोकांसाठी काहीतरी करावंसं वाटतं, आपल्याला लोकांसाठी झटावंसं वाटतं, लोकांच्या विषयी आपल्याकडे एक आदर निर्माण होतो आणि तो आदर आमचा भंडारा असतो त्यावेळेला आम्हाला खरोखरच डोळ्यासमोर कळतं की इथे हजारो भाविक येतात, प्रेमाने आपुलकीने प्रसाद घेतात, देवाला आपल्या साकडा काही विनंती करायची ते करतात, त्यांच्या त्या त्या मनोकामना आहेत आणि साईबाबा नेहमी पूर्ण करतात. आम्हाला इथे त्यांच्याकडून असे भरपूर दृष्टांत मिळालेले आहेत आणि ह्या सर्व दृष्टांचा आम्ही खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही उपयोग करतो आणि त्यांच्या भक्तीचा, त्यांच्या आशीर्वादाचा आम्ही खूपच चांगला उपयोग करतो. जनहितासाठी, लोकांच्या हितासाठी, जे दुबळ्या, गरीब, आजारी अशा लोकांसाठी त्यांना मदत करत असतो. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अशा ह्या धार्मिक कार्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग व्हावा. इथे तर होतातच आणि या सर्व माझ्या मित्रमंडळीचा मी शतशत आभारी आहे, कारण फार चांगल्या प्रकारे मला हे सहकार्य करतात. कारण मी एकटा हा एवढा उत्सव चांगला करू शकणार नाही, पण त्यांच्या सर्वांचा हातबोट असतो मला, म्हणून मी हा उत्सव करू शकतो. आणि सुपरफास्ट चॅनलवाले नेहमीच आमच्याकडे येतात आणि आमचे इथल्या ज्या कार्यक्रमाचं रूपरेखा कव्हर करतात, तर त्यांचाही मी आभारी आहे. जय हिंद.